नमस्कार, सुप्रियाज किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काकडी आणि टोमॅटोची कोशिंबीर. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो असा चिरून घ्यायचा आहे, कोथिंबीर, त्यानंतर दोन मोठ्या हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, एक मोठा मोठी काकडी त्याचे साली काढून असे कट करून घ्यायचे बारीक, शेंगदाण्याचं कूट, दही, मीठ, साखर, मोहरी आणि तेल. आता आपण गॅस सुरू करून त्याच्यावरती भांडं ठेवून घेऊयात आणि त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेऊयात. हे तेल आपण फोडणीसाठी यूज करतोय आणि तेल व्यवस्थित गरम होऊ देऊ द्या देऊयात. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक चमचा मोहरी घालून घेऊयात आणि आपण ह्या बारीक मिर चिरलेल्या ज्या मिरच्या होत्या त्या घालून घेऊयात. ह्याला छान फोडणी बसली पाहिजे. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आणि या फोडणीमध्ये आपण हे बारीक केलेले काकडीचे काप घालून घेऊयात. तुम्ही माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करण्यास विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा नवीन रेसिपीज अपलोड करेन तेव्हा ते सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊयात. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे दोन चमचे दही घालून घेऊयात. त्यानंतर एक चमचा साखर, त्यानंतर दोन चमचे मोठे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ घालूयात.
आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही झटपट होणारी रेसिपी आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी हा एक चांगला ऑप्शन आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. मी थोडी भरपूर कोथिंबीर घातली कारण मला कोथिंबीर आवडते खूप. आणि हे पुन्हा आपण आता मिक्स करून घेऊयात. झटपट होणारी आणि खूप टेस्टी अशी रेसिपी आहे. याच्यामध्ये तुम्ही डाळिंब आणि द्राक्षेसुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा खूप छान टेस्ट येते. आणि अशी ही कोशिंबीर खाण्यासाठी तयार आहे. आपण ही बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही जरूर ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळविण्यास विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.